श्री गुरुदेव, ही आहे वसुंधरा पायी दिंडी, जी निघाली आहे पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथील मोहगाव झिल्पी येथून तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे या वसुंधरा पायी दिंडीचा दुसरा दिवस. चला तर मग आपणही या वसुंधरा पायी दिंडीचा आजचा संपूर्ण प्रवास पाहूया आणि सहभागी होऊया. मुक्कामाच्या ठिकाणी आज प्रातःकाली काकड आरती संपन्न झाली. पुरोहितांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री व सौ निकित अरुण मस्के व श्रुती निकित मस्के या यजमानांना.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांना सुंदर अशा रथामध्ये विराजमान केले गेले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
सकाळच्या चहापानानंतर या वसुंधरा पायी दिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
श्री क्षेत्र नाणीजच्या दिशेने गुरुभेटीस निघालेला हा वसुंधरा पायी दिंडी सोहळा म्हणजे भाविकांसाठी अतिशय आनंदाचा, समाधानाचा दिवस. यात्रिकी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या पादुका सुंदर मनोहारी रथात विराजमान करून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मजल दर मजल करत मार्गक्रमण करत आहे. या श्लोकात म्हटल्याप्रमाणे जे चालू ती तुझी प्रदक्षिणा, जे करू ती तुझी पूजा, जे बोलू ते तुझे नाम, या भक्तिभावनेचे साक्षात दर्शन या पदयात्रेतून आज अनुभवास येत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
एकविसाव्या शतकात झपाट्याने होणाऱ्या औद्योगिकरण व शहरीकरणामुळे सातत्याने होणारा पर्यावरणाचा ऱ्हास ही भारताचीच नव्हे तर संपूर्ण जगाची समस्या बनली आहे. जागतिक स्तरावर तापमानात होणारी वाढ अतिशय चिंताजनक विषय आहे. त्यामुळे आता कृती करण्याची वेळ आली आहे. म्हणजेच पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
नमस्कार काका, आपण अ, दिंडीला पाहून अतिशय प्रभावी झालेले दिसत आहे.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला ही वसुंधरा पायी दिंडी बघून?
अरे, खूपच सुंदर, म्हणजे असं व्हायला पाहिजे. म्हणजे अशी प्रगती देशाची तुम्ही करू शकता असं आम्हाला वाटतं याच्यावरून. आणि तुम्ही विद्यार्थी राहून सुद्धा एवढं तुम्ही देशासाठी करताय, फारच सुंदर. गुड.
ध- धन्यवाद. श्री गुरु.
ओके.
तुम्ही अनेक दिंड्या पाहिल्या असतील, तर तुम्हाला या दिंडीविषयी कुठली विशेषता आवडली आहे आणि काय नवीन वाटलं आहे?
दिंडीमध्ये जे लोक आहेत ते एका रांगेमध्ये चालत आहे. शोरसभा शोरशराबा किंवा काय हल्लामो काहीच नाही आहे. आणि विशेषतः म्हणजे पर्यावरणाला जे ब- धरून जे बॅनर तयार केलेले आहे, हा अतिउत्तम समाजाला संदेश आहे. हा प्रत्येकाने संदेश वाचावा.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
महामार्गाच्या एका बाजूने शिस्तीचे पालन करत चाललेली ही वसुंधरा पायी दिंडी आता पोहोचली आहे रियांश कार वॉश सेंटर, चिचभवन, नागपूर या ठिकाणी. सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. याचे अन्नदाते आहे श्रीमती अनिता भीमराव मोटे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
या दुपारच्या प्रहरी वसुंधरा पायी दिंडी ग्रामपंचायत भवन डोंगरगाव, तालुका नागपूर, जिल्हा ग्रामीण या ठिकाणी महाप्रसादासाठी थांबली आहे. या ठिकाणी पुरोहितांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात येत आहे. हे पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री व सौ कल्पना शरद हेडाऊ या यजमानांना. यानंतर आरती संपन्न झाली व दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात येत आहे. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री शरद नामदेव हेडाऊ. अन्नदात्यांचे विशेष कौतुक करावेसे वाटते, जे एवढ्या विनम्रतेने अन्नदानाची सेवा करत आहेत.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
पवनी तालुका संग्राम सेना जिल्हा भंडारा यांच्याद्वारे दिंडीच्या मार्गात अतिशय उत्कृष्ट पद्धतीने स्वच्छतेची सेवा करण्यात आली. अशा पद्धतीने आपण या वसुंधरा पायी दिंडीचा आजच्या पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर मग आपण अल्पविश्रांतीनंतर या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास पाहूया दुसऱ्या सत्रात.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली.